निश्चितच.
आणि त्याचे पडसाद या काशीत उमटले म्हणायला हरकत नाही.
देवतांचा अधिपती या नात्यानं सर्वांचा सूत्रधार मीच आहे.
अगदी देवाच्या मुखातून निघणारे शब्द सत्य होते का?
परिपूर्णपणे.
राज आज्ञा सक्तीचं धोकड तुम्हीच त्यांच्या मातीला होतं.
निश्चितच.
काय अधिकार तुम्हाला या काशीतून साऱ्या देवतांना माघारी घेऊन जाण्याचा?
राजा दिवोदास, काशीचा मूळस्तंभ कोण?
शिवशंभू भोलेनाथ.
मग काशी जर शिवशंकर नाही तर देवतांनी कार्यक्षमता कुणासाठी, आपल्यासाठी ठेवावी का?
देवराज देवेंद्र, काशीत शिवशंभू भोलेनाथ नाही, पण काशीत शिवशंभू भोलेनाथ कुणामुळे नाहीत?
केवळ दुष्काळग्रस्त काशी बनली, एका पुण्यवंत राजकर्त्याच्या हाती स्वाधीन करण्याचं ठरविलं गेलं म्हणून शिवशंकरांनी स्वतः निर्णय घेतला काशी पुण्यवंत राजकर्त्याला देण्याचा.
हं?
मग जर शिवशंकर स्वतःच्या मनानं बाहेर पडले असं आपल्याला म्हणायचंय का?
अगदी माझं ठाम हेच मत आहे.
मग त्याच शिवशंकरांना तुम्ही का सांगू शकला नाही, शिव आपण काशीत राहा, काशीचं कल्याण आपण उभयता मिळून करू, हा तुमचा मनोनिर्धार का आला नाही?
ज्या 60 वर्ष या काशीवर अवर्षण पडलं आणि शिवशंभू भोलेनाथ जर ते करू शकले नाही, त्यांना जर का एका पुण्यवंत क्षत्रियाची गरज भासली तर आम्ही का त्यांना सहकार्य करावं आणि का त्यांना आग्रह करावा?
देवराज, केवळ तुम्हाला इथं बोध करण्यासाठी आलाय. जर का काशी शिवशंकरांची आहे आणि जर का शिव काशीत नसतील तर उल्कापात घडणार. देवतांना या राजा दिवोदासची गरज नाही, पण शिवशंकरांची गरज आहे. काशी केवळ राखण्यासाठी शिव समर्थ नव्हते असं जर तुम्ही म्हणत असाल तर 60 वर्षाचा दुष्काळ पुन्हा सुकाळ घडविण्यासाठी आणि काशी पूर्ववत करण्यासाठी त्याच्या दुप्पट वर्ष गरजेची ठरली असती.
नक्कीच.
पण ती दुप्पट वर्ष न घेता 80 सहस्र वर्षाचं राज्य तुम्ही का मागून घेतला?
आम्ही यासाठी देवराज हट्ट केला नव्हता, आमची केवळ विनवणी होती आणि या विनवणीला अनुमोदन साऱ्या देवतांनी दिलं होतं.
मग वा, मग 80 सहस्र वर्ष न मागता कमी वर्षही मागू शकला असतात. मी तर म्हणेन शिवांची काशी बळकावण्याचा स्वार्थ आहे आपला.
हे देवराज देवेंद्र, ठाम आरोप तुम्ही आमच्यावर करता, पण आता आम्हाला कळलं, ज्यावेळी देवतांना ही काशी पुन्हा सुजलाम सुफलाम झालेली दिसली त्यावेळी या काशीबद्दल साऱ्या देवतांना स्वार्थ वाटू लागला आणि या स्वार्थापोटी नाना आरोप तुम्ही आमच्यावर करता.
बोला. निश्चितच. राजा दिवोदास, सुजलाम सुफलाम हे वाक्यच काढू नका. ओ सुजलाम सुफलाम धरित्री कधी होते? जेव्हा पर्जन्यवृष्टी होते तेव्हा. ओ पर्जन्यवृष्टी करणारी वरुण देव.
माझी आज्ञांकित आहे, अर्थात आज्ञा माझीच होती म्हणूनच काशीत पर्जन्यवृष्टी झाली.
काशीत पर्जन्यवृष्टी झाली आणि यापुढे जरी झाली नसेल तरी दिवोदासला आता याची गरज नाही.
खबरदार! देवतांच्या अस्तित्वाला तुम्ही आव्हान करता. कोणी देवता नसल्या तरी काशी सुखरूप चालणार. हा जर तुमचा उदात्त हेतू असेल तर राजा दिवोदास नाईलाज माझा होतोय.
नक्की.
वैरी म्हणून तेव्हा तुमच्या समोर या देवराजाला उभं राहावं लागणार.
मग साऱ्या जनतेसाठी आणि काशीच्या हितासाठी देवतेसमोर एक सामान्य मानव हाती शस्त्र घेऊन उभा राहील.
आज माझाही नाईलाज.
अग्नी देवतेला जी सूचना केली ती सूचना तुम्हाला तुमच्या आज्ञांकित जे असतील चंद्र, सूर्य, वायू, जल, वरुण साऱ्या देवतांनी काशीतून तोंड काळं करा चला.
हा राजा दिवोदास, देवतांचं अस्तित्व नाकारतोय, पण लक्षात ठेव, पुढचा जीवनाचा आयुष्य.
गरज नाही मला कुणाची.